जालना येथे उपोषणाला बसलेले समाजाचे दीपक बोराडे यांना आम्ही लवकर उपोषण सुटेल या हेतून आम्ही पहिले एक जालना येथे मोर्चा झाला, त्याच्यात मी निवेदन दिलं. परत अंबाजोगाई येथे दिलं, डेप्युटी कलेक्टरला, तहसीलदार साहेबांना दिलं. परत आज ते 15 दिवस झालं आमच्या शासनाने या प्रश्नाची दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ आली. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर आम्हाला STचं सर्टिफिकेट देऊन विद्यार्थ्याच्या हातात STचं सर्टिफिकेट द्यावं ही आमच्या समाजाच्या वतीने नम्र विनंती आहे. एवढं बोलतो.
आपण काय सांगाल याबाबत?
अध्यक्ष बोलतो, बोला. आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या लढ्यासाठी धनगर समाजाचे मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे मागच्या 15 दिवसापासून आमरण उपोषण जालना या ठिकाणी करत आहेत. सरकारला आमचं एवढंच म्हणणं आहे की आज 15वा दिवस आहे, आमचा माणूस आज मरायच्या स्टेपला आला. रात्री ECG काढला, BP sugar सगळं लो झालेलं आहे. आता डोळे उघडून बघणंही मुश्किल आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आतापर्यंत आमचे 12 माणसं मेलेले बघितले. आता 13वा मरू द्यायचा का याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यावं. भाग दुसरा, दीपक भाऊ बोराडे ज्या आंदोलनाची पुढची दिशा सांगतील तीच आंदोलनाची दिशा या धनगर आरक्षणाच्या आंदोलनाची असेल. भाग तिसरा, सरकारनं आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून एकच मेसेज द्यावा की तात्काळ त्यांच्या अधिकारात असताना सुद्धा त्याची अंमलबजावणी करत नाही. तात्काळ महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना धनगर समाजाला STचे दाखले देण्यात यावे याचं नोटिफिकेशन काढण्याची मागणी आम्ही आजच्या या आंदोलनातून करतो.
निश्चितच आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाज बांधवांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत.
गाडी लाईन घेतली ना? हा, घेतलं घेतलं.
माहीत नव्हतं ना तुम्हाला बी? का होतं माहिती?
रात्री ते म्हणले, पण त्यांना काय म्हणलं, तुम्ही निघायच्या अगोदर थोडं फोन करा. तुमचा फोन आला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा.
संपला.
झालं, झालं, ओके. झालं सर, झालं, झालं, ओके सर.
व्यवस्थित काढून घ्या, मेंढ्या व्यवस्थित काढून घ्या. व्यवस्थित मेंढ्या साईडला घ्या. चला चला, दमाने चला. गाड्या बघून घ्या मेंढ्या. मेंढ्या दमाने घ्या, दमाने मेंढ्या. मेंढ्या दमाने घ्या, दमाने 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 घ्या.
येळकोट येळकोट.
आताच आपण समस्त धनगर समाज बांधवांनी माननीय महसूल प्रशासनाला आताच आपण लेखी निवेदन दिलेलं आहे, तर आपल्या काय नेमक्या मागण्या आहेत?
आवाज जाईल? धनगर समाजाचा ST आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न, धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न हा 70 वर्षापासूनचा प्रलंबित आहे. धनगर समाजाचे योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालना या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज त्यांचा 14वा 15वा दिवस. तर 15 दिवसानंतर सुद्धा या सरकारला जाग येत नाही आणि या शासनाला अल्टिमेटम देण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे की दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर धनगरांच्या पोरांच्या हातात ST आरक्षणाचा दाखला द्या, अशा प्रकारची मागणी आम्ही केली.
जर प्रशासनाने आपल्या मागणीची आणि आपल्या लेखी निवेदनाची दखल नाही घेतली तर पुढील काळात आपलं आंदोलनाचं स्वरूप कसं असेल?
समाजाच्या वतीनं दीपक भाऊ बोराडे हे पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवतील. पुढच्या आंदोलनाची दिशा दीपक भाऊ ज्या पद्धतीने ठरवतील त्या पद्धतीने पुढच्या काळामध्ये आंदोलन होतील. हे दिशा केजमध्ये ठरणार नाही, तर ही दिशा आंदोलनस्थळी ठरणार. येळकोट येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा.
तुम्हाला लगेच सह्या केलेल्या कॉपी
पर्यंत भावना पोहोचवतो एवढं फक्त म्हणा, बाकी काही.
सर, थोडं असं होतं.
आज धनगर बांधवांनी त्यांच्या ST आरक्षणासाठी शासनाला निवेदन दिलेलं आहे. सदरील निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या
अनुषंगाने त्यांच्या वतीने शासनाला तात्काळ पाठवण्याबाबत आणि अंमलबजावणी करू देऊ. साहेब, आमच्या भावना तीव्र आहेत. 70 वर्ष झालं आम्ही मरायचे दादा. आता आमच्यावर जर वेळ आली तर त्याचं उत्तर सुद्धा पण आम्ही तसं देणार आहेत. एवढं तीव्र भावना तुम्ही शासनापर्यंत आमच्या पोहोचवा, एवढं फक्त विनंती आहे.
निवेदनाला हात लावा ना.
महिलांनी पुढे येते का बघा, महिला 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 पुढे, महिला पुढे मुली.
मेंढकं, मेंढकं, मेंढकं कुठे आहे आपलं मेंढकं? या तुमच्या निवेदन द्या.
महिलांनी महिलांनी पुढे येते का बघा, महिला महिला महिलांनी पुढे, महिला पुढे मुली.
मेंढकं, मेंढकं, मेंढकं कुठे आहे आपलं मेंढकं? या तुमच्या निवेदन द्या. बाकी सगळे माझ्या मागे. येळकोट येळकोट. अंमलबजावणीचा प्रश्न, धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न हा 70 वर्षापासूनचा प्रलंबित आहे. धनगर समाजाचे योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालना या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज त्यांचा 14वा 15वा दिवस आहे. तर 15 दिवसानंतर सुद्धा या सरकारला जाग येत नाही आणि या शासनाला अल्टिमेटम देण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे की दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर धनगरांच्या पोरांच्या हातात ST आरक्षणाचा दाखला द्या, अशा प्रकारची मागणी आम्ही केली. ॲम्ब्युलन्सला जागा सोडा.
जर प्रशासनाने आपल्या मागणीची आणि आपल्या लेखी निवेदनाची दखल नाही घेतली तर पुढील काळात आपलं आंदोलनाचं स्वरूप कसं असेल?
समाजाच्या वतीने.
पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवतील. पुढच्या आंदोलनाची दिशा दीपक भाऊ ज्या पद्धतीने ठरवतील त्या पद्धतीने पुढच्या काळामध्ये आंदोलन होतील. हे दिशा केजमध्ये ठरणार नाही, तर ही दिशा आंदोलनस्थळी ठरणार.